नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं सुनीताज रेसिपीमध्ये. मी आज बनवत आहे खारी. मैद्यापासून मी खारी बन बनवत आहे, त्याची रेसिपी पाहूयात. इथं मी घेतलेले आहे दीड वाटी मैदा, दीड दीड चम चमचा तेल आणि थोडासा ओवा आणि चवीनुसार मीठ. याला आपल्याला अगोदर सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता. मग थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचं स्मूथ असं <clears throat> कणिक मळून घ्यायचं आहे मैदा, जसं आपण गव्हाचं कणिक मळतो तसंच. मी इथं दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि एक चमचा तेल टाकलेला आहे. हे छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मग गुठळ्या गुठळ्या न होता मस्त असे हलवून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता. चला तर मग मी इथं दहा मिनिट ठेवलेलं होतं मैदा मैदा मळून. तर मी इथं खारी बनवायला घेणार आहे. आपण या मैद्याचे चार भाग करून घेऊया, सेम तेवढेच. आता आपल्याला ह्याला चपातीसारखं लाटून घ्यायचं आहे पातळ. खूप मस्त खारी बनते फक्त दहा मिनिटात. घरच्या घरी आपण पौष्टिक फ्रेश बनवू शकतो. बाहेर बेकरीमध्ये गेलं तर किती दिवसाचे बनवून ठेवलेले असतात, त्यामुळं असे मी सगळे सगळ्या पिठाचे चपात्या लाटून घेतलेला आहे. आता मी त्यावर लेअर लावणार आहे कॉर्नफ्लॉवरची. असं स्प्रेड करून घ्यायचं आहे, पूर्णपणे पसरवून घ्यायचं आहे सगळीकडे आपल्याला. अशा प्रकारे बघू बघू शकता तुम्ही. आणि वरून पण थोडंसं आपल्याला ड्राय कॉर्नफ्लॉवरचे लेअर टाकायचे आहे, थोडंसं असं पसरवून. अजून एक त्यावरती चपाती टाकते, ती लाटलेली मी मैद्याची. अजून त्यावरती कॉर्नफ्लॉवर टाकते.
हे अशा प्रकारे मी चारही चपात्या टाकून घेणार आहे, एकावर एक एकावर एक. एवढं मस्त लेअर पडतात ना ह्या खारीचे अशा प्रकारे बनवलं तर खूप इझी टेक्निक आहे. अजून एक आपल्याला यावरती शेवटची चपाती ठेवून घ्यायची आहे. त्यावर पण आपल्याला राहिलेली सगळी कॉर्नफ्लॉवरची पेस्ट टाकून घ्यायची आहे. अशा प्रकारे पूर्ण लावून घ्यायची आहे सगळीकडे. असे असं आपल्याला फोल्ड करायचं आहे हे चपाती, तुम्ही बघू शकता. अशी घडी घालून घ्यायची आहे एकावर एक आणि साईडने पण तुम्ही बघू शकता अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचं आहे. आणि हे आपण फोल्ड केलेलं नाही एका डिशमध्ये घेऊन आपल्याला एक दहा मिनिटासाठी फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. दहा मिनिट झालेले आहेत आपले. मी घेतलेलं आहे आता इथं खारी बनवायला. आता याला आपण हळूवारपणे असंच लाटून घ्यायचं आहे. आता पाहिजे त्या आकारात तुम्ही कट करून घेऊ शकता. बघू शकता तुम्ही, मी मीडियम साईजचे कट करून घेतलेली आहे खारी. इकडं तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तुम्ही बघू शकता खारी आपली किती मस्त फुलते तेलामध्ये, मस्त लेअर येतात. ब्राऊन कलर येईपर्यंत मंद आचेवर आपल्याला सगळ्या खारी तळून घ्यायच्या आहेत अशा प्रकारे.
मंद आचेवरच तळून घ्यायचे, कारण आतमध्ये आपले लेयर्स कच्चे राहणार नाहीत.
रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
अशा प्रकारे.
Bye bye, thank you.